टोमॅटो शेतीमध्ये मला एकदम लखपती व्हायचं आणि मला जॅकपॉट लागेल आणि मी रातोरात गाडी बंगला बांधेल, हे जर तुमचे उद्दिष्ट असेल तर सोशल मीडियाला नाचणारे जर असतील तर ते ऐकून करू नका. मोठं वन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं स्वागत करतो. आजचा टॉपिकच तुम्ही रीड केला आणि क्लिक केलंय की टोमॅटो शेतीची वास्तविकता आणि अनुभवाची किंमत किती असते. शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे बियाणं पेरल्याशिवाय पीक उगवत नाही, आपण म्हणतो ना की बियाणं पेरल्याशिवाय पीक उगवत नाही, तसा अनुभवाशिवाय शेतीमध्ये नफा मिळत नाही. नफा मिळवणं हे जे असतं ना, नफा मिळवण्यासाठी जशी जमीन सुपीक असते तसा आपला अनुभवही सुपीक असला पाहिजे. बरेचसे शेतकरी म्हणतात की टोमॅटो शेती ही नशिबावर चालते, तर नाही मित्रांनो, टोमॅटो शेती ही नशिबावर आणि सोशल मीडियाच्या भरोश्यावर नाही चालत. तुम्ही म्हणता सर तुम्ही स्वतःच ट्युशन घेताय, सोशल मीडियाला तुम्ही सुरू केलं चॅनल, पण नाही, टोमॅटो शेती नशिबावर नाही चालत, तिला ज्ञानाची आणि अनुभवाची जोड पाहिजे असते. आज बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलाय की टोमॅटोला बाजारभाव नाही येत, किंवा मग दो गेल्या दोन तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांनी लाखो रुपये कमवले, सोशल मीडियावर टाकले, माझ्या एकरातून एवढं झाले तेवढे झाले. इव्हन माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तुम्हाला की पंचेचाळीस लाख रुपये झाले, पण यामागे अनुभव हा महत्त्वाचा विषय असतो की ते झाले कधी पंचेचाळीस लाख रुपये दोन एकरामध्ये. बोलणं सोपं असतं, तुम्हाला हा विषय ऐकून असं वाटतं की नाही चला आपणही करून पाहू. बरीचशी रक्कम घेऊन नवीन शेतकरी उतरतात टोमॅटो शेतीमध्ये, लाखो रुपये गुंतवण्याचा प्रयत्न करतात, अनुभव पाठीशी शून्य असतो आणि मग नंतर नुकसान झाल्यानंतर म्हणतात की टोमॅटोचा लाल चिखल झाला. तर ही वास्तविकता नसते. तुम्हाला शेती करायची असेल, टोमॅटो शेती असू द्या किंवा इतर कोणतीही शेती असू द्या, अनुभवाशिवाय मेळ लागत नाही, हे माझं म्हणणं आहे. आता जर म्हटलं पंचेचाळीस लाख रुपये आम्ही कमवले, कसे कमवले, किती वर्ष झाले वडिलांना experience घेताना, माझ्या जन्माच्या अगोदर, माझा जन्म एकोणीसशे नव्वदचा, त्याच्या अगोदर एक हा सोडून त्यांनी टोमॅटो सुरू केला. आता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि आज दोन हजार पंचवीस, तेव्हा कुठे दोन हजार बावीस मध्ये पंचेचाळीस लाखाचा टोमॅटो विकला. आणि दरवर्षी नफा मिळतोच, पण दरवर्षी पंचेचाळीस लाख रुपये होतात का? नाही होत. शेतीमध्ये असं समजू नका की एक लाख रुपये टाकले आणि दहा लाख रुपये निघतील, नाही निघत. एखाद्या वेळेस नशीब नाही म्हणते त्याला, त्याला बाजारभावाचा अभ्यास आणि सर्व मेहनत करून मिळालेलं फळ म्हणता येईल आपल्याला. पण नशिबाला कधीच दोष देऊ नका आणि टोमॅटो लागवड करू नका. जर नशिबाच्या बळावर जर तुम्ही लाखो रुपये टाकत असाल तर हे चुकीचं आहे. आता आम्हालाही पंचेचाळीस लाख रुपये कमवायला जवळपास आठ लाख रुपये खर्च आला, तसं इतरही शेतकऱ्यांचं असतं. त्यामुळं टोमॅटो शेती करताना कधीही लक्षात ठेवा, तुम्ही शेतीत उतरताय, तुम्ही सुरुवात शून्यापासून करा, म्हणजे कमी क्षेत्रापासून करा. जसं आमच्या वडिलांनी दहा गुंठ्यातून टोमॅटोला शेतीला सुरुवात केली, छोटेसे टोपले असायचे त्या टायमाला, क्रेट नव्हते, छोटेसे टोपले असायचे, त्या टोपल्यांमधून ते टोमॅटो न्यायचे, हाताने विकायचे. त्याच्यानंतर एस टी यायचे गावात, एस टीवर तो माल चढवायचे आणि तो बाजारात विकायला न्यायचे. मग हळूहळू दहा गुंठ्याहून वीस गुंठे, वीस गुंठ्याहून एक एकर. पाईपलाईन नव्हती, पाईपलाईन केली, ड्रीप केलं. पहिले ड्रीप नव्हतं, पाटाचं पाणी द्यायचो आम्ही, बाऱ्या मोडायचो शेतामध्ये. म्हणजे काय होतं, माणूस अनुभवातून सक्षम होतो. हे तर आमचाच विषय नाही, जे आमच्यासारखे टोमॅटोमध्ये कसलेले शेतकरी असतात त्यांचा त्यांनाही असाच अनुभव असतो की ते एकदम पैसे कधी कमवत नाही. मग काय होतं की आता मी शिक्षकी पेशात होतो, साडेपाच वर्ष झाले, त्याच्यानंतर मॅनेजमेंटमध्ये. पण आमच्या शिक्षक लोकांचा एक विषय असतो की वर्गातला टॉप जरी विद्यार्थी असला आणि वर्गातला बॉटम जरी असला तरी दोघांनाही सारखंच सांगणे की बा तो टॉप आहे म्हणून त्याला वेगळी कानमंत्र दिलाय आणि जो बॉटमला आहे आणि त्याला वेगळा कानमंत्र दिला, हे आमच्या शिक्षकी पेशामध्ये नसतं. आता माझं टोमॅटो ट्युशन आहे, माझं सांगणं तुम्हाला काम आहे की नाही दादांनो, तुम्ही जर टोमॅटो नवीन करताय तर थांबा, कुठंतरी चुकताय, जास्त पैसे घालू नका. पहिले तुम्ही शिका, तंत्र शिका. तुम्ही दहा गुंठ्यात करा, वीस गुंठ्यात करा, चाळीस गुंठ्यात करा, हळूहळू तुमचं क्षेत्रफळ वाढवा. एकदम सर मी दोन एकर करतो, मी चार एकर करतोय, माझं एवढे हजार झाडं लागवड आहे, मी नवीन आहे, मग मला बेड बनवण्यापासून माहित नाही सगळ्या गोष्टी, हे चुकीचं होतंय. तुम्ही इतर शेतकऱ्यांच्या शेतीला भेट द्या, बाहेर मार्केटमध्ये काय चाललं ह्या गोष्टी करा, तरच टोमॅटो क्षेत्रामध्ये उतरा, नाही तर उतरून एकतर लाल चिखल होईल किंवा काय अनपेक्षित होईल. तुमची जी मानसिकता असते शेतकऱ्याची ही ढासळायला नको तुमची. मी केलं बा, मी दोन लाख रुपये लावले ना, आता मी कधीच टोमॅटो शेती नाही करणार. अरे दादा, तू सुरुवातीला जर सुरुवातीला कमी पैसा गुंतवला असता, त्याच्यात तुला नफा तोटा कळाला असता की माझा माझा लॉस कुठं झाला, मी कुठं चुकलो, मी कोणत्या गोष्टीमध्ये कमी पडलो, हे जर मी शिकलो असतो तर मी आज लाख रुपये वाया घातले नसते टोमॅटो शेतीमध्ये. आता जुने शेतकरी का लाख रुपये टाकतात, आम्ही साडेसात आठ लाख रुपये सहा लाख रुपयाच्या वरती आम्ही दोन एकरामध्ये टाकतोय. जे तुम्ही रान दिसतंय का टाकतो, नॉलेज आलाय त्या गोष्टीमधून, आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आली की नाही आम्ही आम्ही तो पैसा रिटर्न काढू शकतो. इव्हन दो आता दोन हजार वीसचा कोरोना आला होता, तोही सीन तुम्हाला सांगतोय. आता कोरोना आला होता, बांधणी चालू होती शेतामध्ये, मी नुकताच सुट्ट्या लागल्यामुळं शाळेला घरी आलो होतो आणि घरी आल्यानंतर माहीत झालं की आता लॉकडाऊन पडलंय, बाहेर जायचं. तो मालही आम्ही विकून दाखवला. कसा विकून दाखवला? अनुभवाच्या भरोश्यावर. हा ठीक आहे, तिथे जास्त नफा नाही झाला, दोन अडीच लाख रुपये सुटले दोन हजार वीसच्या मध्ये आणि एकवीस मध्ये तीन साडेतीन लाख रुपये सुटले एकवीसच्या ह्याच्या, आणि बावीसला तर ते फोर्टी फाईव्ह झाले सरळ सरळ. पण मग ते दोन वर्ष आम्हाला एक खाली आलो ना आम्ही बॉटमला, पण आम्ही ते पैसे काढले अनुभवाच्या भरोश्यावर. आम्ही तो माल जागेवर विकला, एकाला शंभर तर एकाला एकशे दहा रुपये विकलाय. मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरली, कारण जुना अनुभव पाठीशी होता की एखाद्या वेळेस मार्केट कोलॅप्स झालं तर काय करायचं. पण हे एकदम शिकलेत का नाही, त्याला जवळपास आता माझा नव्वदचा जन्म, अठ्ठ्याऐंशी पासून वडिलांचा जो अनुभव होता तो एकत्र करत करत आणि अजूनही आम्ही शिकण्याच्या स्टेपमध्ये चला काही असं खूप एक्सपर्ट झालं हे नाही. तर काय करा, माझं तुम्हाला एकच सांगणार आहे, टोमॅटो लावायला सुरुवात केली, बेसिक पासून शिका, बेड बनवल्यापासून माती कशी करायची, रोटावेटर कसं करायचं. आता ह्या छोट्या छोट्या गोष्टी वाचतील, पण आता आम्ही शिक्षक लोक शाळेमध्ये जर मुलांना एक दोन तीन शिकू शकतो, अ ब क ड म्हण, क ख ग म्हण, त्याच्यानंतर जो तो वरती कलेक्टर लेवलला जाऊ शकतो, तर मग आपण बेसिक पासून का नाही शिकायचं? का म्हणजे लाजायचं आपण की नाही मग मी कसं शिकू बेड बनवायचं? अरे दादा काय प्रॉब्लेम आहे, तुला शिकायचं, तुझी शेती, तुझं तुझी कंपनी, कंपनी म्हणून कर ना. आणि एकदम मोठी कंपनी चालू करून मी लखपती होईल हे होत नाही, हे लक्षात ठेवा, नाही होत. टोमॅटो शेतीमध्ये मला एकदम लखपती व्हायचं आणि मला जॅकपॉट लागेल आणि मी रातोरात गाडी बंगला बांधेल, हे जर तुमचे उद्दिष्ट असेल तर सोशल मीडियाला नाचणारे जर असतील तर ते ऐकून करू नका. मोठं होण्यासाठी जर जास्त खोटं बोलून जरी हे केलं तर ते चुकीचं होतं. त्यामुळं अनुभव घ्या, बेड बनवण्यापासून खतं देण्याचं शिका, खतं कोणते लागतात, त्या पिकावर येणारं रोगराई बघा, मार्केटचा स्टडी करा की बाबा मी कधी लावल्यानंतर मार्केटमध्ये भाव येईल. इवन दो जर मार्केट कोलॅप्स होण्याची वेळ आली तर तेवढी गंभीरता असू दे की नाही बाबा ठीक आहे, यावर्षी माझं नुकसान होईल, पुढच्या वर्षी भरून निघल, एवढी मनाची तयारी ठेवा. नाहीतर मग प्लॉट आलाय डायरेक्ट जनावर घालायचे आणि मग पुढच्या वर्षी बोंबा बोंब टाकायची, दपडं बाजूचं, नाही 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 आता तोटा झालाय, टमाटा काही खरं नाही बाबा, टमाटा काही खरं नाही, लावू नका. मग हे होतं ना. त्यामुळे तुम्ही व्यवस्थापन शिका. टोमॅटो लावत असाल व्यवस्थापन शिका, वेळ लागेल शिकायला. माझं म्हणणं नाही की आज तुम्ही गेल्यानंतर पहिल्या वर्गातला मुलगा सर खडखड बोलू शकत नाही, त्याला आम्हाला दहावीपर्यंत आणावंच लागतं. दहावीत आल्यानंतर तो तयार होतो, बारावीला जातो, नंतर ग्रॅज्युएशन, पीजी आणि नंतर बाहेर आल्यानंतरही तो इंटर्न असतो. तसं मग आपल्या शेतीमध्ये त्याला वेळ द्या ना, तुम्ही कोणत्याही एक पीक पकडा. आम्ही एकच पीक पकडलंय, आमच्या गावात सर्वांना माहिती आहे, टोमॅटो उत्पादक, टोमॅटो उत्पादक. आणि दुसऱ्या पिकांचे आम्ही प्रयोग करतो ना, जरी टोमॅटो उत्पादक असले तरी आम्ही वाल घेतलाय, आम्ही मार्केट स्ट्रॅटेजी पाहून केलंय. आता आमचं लागवडीला टोमॅटो रोप आलं होतं, आम्ही विकून टाकलंय बाहेर, त्या जागी आम्ही माल घेतलाय, वालाचे शेंगा चायनीज. मग हे नियोजन अनुभवातून येईल ना तुम्हाला, एकदम नाही येणार एकदम. ठीक आहे ना, यावर्षी आता टोमॅटो भाव पडले, बरेच शेतकरी नाराज झाले. माझ्या खाली चॅनलला मेसेज येतोय, सर बाजार भाव वाढतील का, हे होतील का? अरे मार्केट आहे दादांनो, वाढणार झालं, कमी होणार झालं, सप्लाय आणि डिमांडचे सगळा खेळ आहे. तुमचा सप्लाय जास्त झाला ऑब्व्हियसली मार्केट खाली पडेल, तुमचा सप्लाय कमी झाल्यानंतर जेवढं तुमचं शेअर मार्केट सुसाट वेगानं वरती जात नाही तेवढा टोमॅटो मार्केट हा सुसाट वेगानं वरती जातो. हे हे अनुभवी शेतकरी खाली कमेंट मधून करून सांगा की खरं आहे की खोटं आहे. तर ज्या दिवशी तुमचा सप्लाय मार्केटमधला कमी पडतो, जेवढा शेअरचा भाव वाढत नाही त्याच्यापेक्षा दहा पट टोमॅटोचा भाव वधारतो आणि तो मार्केटमध्ये हाय जातो. पण तो कधी जातो? सप्लाय डिमांडचा खेळ आहे. मग हा सप्लाय डिमांडचा खेळही शेतकऱ्यांना समजला पाहिजे की बाबा कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या राज्यातून किती माल बाहेर येऊ शकतो, मग मी कोणत्या गॅपमध्ये टोमॅटो विकायचा, मला पंधरा दिवस पाहिजे किंवा वीस दिवस पाहिजे. आणि नाही जरी जमलं तरीही हार न मानता मी पुढच्या वर्षी अजून चांगला प्लॅन करेल. आणि कधी कधी नाही समजायला लागलं टोमॅटो म्हणून मी दुसऱ्या पिकाची निवड करेल. का म्हणून एकच पकडायचं, पीक घ्यायचं, त्याच्यातून आपल्याला नफा मिळेल. आपली कंपनी ही लक्षात ठेवा, शेती ही आपली कंपनी. जोपर्यंत तुम्ही शेतीला कंपनी समजणार नाही तोपर्यंत तुम्ही शेतीतून नफा मिळवू शकणार नाही. मग टोमॅटो असू द्या, केळी असू द्या, आंबा असू द्या, कोणतंही पीक असू द्या. आणि तुम्ही हिशोब ठेवता का?
हिशोब हिशोब ठेवला का तुम्ही कधी? ऍप वापरलाय का मोबाईलमध्ये? इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, पण याच्यामध्ये फार्म मॅनेजर किंवा असं तुमच्यात ऍप आहे का? आज तुम्हाला दहा रुपयाचं पेट्रोल लागलं, तुम्ही लिहिलं का त्याच्यामध्ये? हा हिशोब कधी ठेवलाय का? मग हा हिशोब जोपर्यंत तुम्ही ठेवत नाही तोपर्यंत तुमची कंपनी कशी राहणार? आज माझ्या शेतात जर आई काम करते, भाऊ काम करतोय, समजा मी कधी रविवारी काम करतोय तर मग रविवार रविवारी मला पाचशे रुपयाचा माणूस लागत असेल आणि मी जर तो वाचवला तर पाचशे रुपये माझ्या नावावर पडले पाहिजेत ना, कारण मी पाचशे रुपयाचं काम केलंय, ते इनपुट दिलं मी शेतीला पाचशे रुपयाचं. मग त्याच्यातून जे उरलेला पैसा असतो हा आपला नफा असतो ना. आता कंपनीचा मॅनेजर किंवा डायरेक्टर पगार घेत नाहीत का? का ते कंपनीत लावत नाहीत का त्यांचा पगार? मग तुम्ही कधी लावायचा शिकणार पगार? का सहा महिने टोमॅटो शेतीत मेहनत करायची मग उरलेले जे एक लाख रुपये उरतील आणि ते माझा नफा. अरे दादा, ते एक लाख रुपये तर तुझी कमाई झाली ना, तुझा तो पगारच झालाय, त्या शेतीतून तो जो पगार घेतलाय, मग बाकीचं काय? त्यामुळं काटेकोरपणे नियोजन करा आणि एक स्ट्रॅटेजी लक्षात ठेवा की डिसिजन कसं घेता येईल, कशा प्रकारे आपल्याला डिसिजन घेता येईल हे लक्षात ठेवा. म्हणजे ऑन the spot decision घेण्याची तुमची तयारी असली पाहिजे. मी आज खडतर बोल बोलतोय, आतापर्यंत माझे व्हिडिओ असे खडतर आले नाहीत, पण मला करावा लागला व्हिडिओ. का करावा लागला? कमेंट्स, त्याच्यानंतर काही गोष्टींच्या मी नाकारत नाही, मी टोमॅटो लावा म्हणत नाही, तुम्हाला लावू नका म्हणत नाहीये, मी म्हणतोय तुम्ही लावा, खूप छान पीक आहे, आपलं घर समृद्ध करू शकतं, शेती समृद्ध म्हणजे आपलं एक समाजामध्ये लेवल वाढू शकते टोमॅटो पीक. पण मग तुम्ही जर म्हणसाल मला पहिल्याच वर्षी लावल्यानंतर मला पैसे होतील आणि मला नफा मिळेल का, मग तुमचं टोमॅटो पीक नाही, हे लक्षात ठेवा. जसं कंपनीचं एखादं प्रोडक्ट असतं, ते प्रोडक्ट वर्षानुवर्ष विकतात, त्याच्यातून हळूहळू नफा मिळवतात. तसं टोमॅटोला तुम्ही तुमच्या जीवनात एक कंपनीमध्ये एक प्रोडक्ट समजा त्याला की हा माझा एक प्रोडक्ट आहे, हा मला नफा देणार आहे, पण मला आजच नफा देईल का? नाही. अरे जिओनं काय केलंय दादांनो आपल्यासोबत? सरळ सरळ स्ट्रॅटेजी लॉसमध्ये सुरुवातीला येऊन त्यांनी आता बघा किती पैसे कमवत आहे. मग तसं टोमॅटोचं एखादा वर्ष दोन वर्ष जाईन फेलमध्ये, मग तुमचं फेलमध्ये गेल्यानंतर थोडंसं भांडवल जाईल. मग जर तेच भांडवल तुम्ही चार लाखाच्या ऐवजी जर एक लाख घातलं असतं, तुमच्याकडे तीन लाख रुपये भांडवल कायम राहिलं असतं. पण तुम्ही चार लाख न घालता तुम्ही एक लाख घाला ना, दुसऱ्या वर्षीच्या एक लाखामध्ये तुम्हाला पण दहा लाख रुपये होऊ शकतात. बरं, शेतकऱ्यांचे दहा गुंठ्यामध्ये पाच पाच लाख रुपये झाले, कोण म्हणतं झालं नाही? मग हे कधी होणार विषय? फक्त सोशल मीडियाचं पाहायचं, त्याने एवढे लाख कमवले, अमक्यानं एवढे केले, काकडे सरांनी पंचेचाळीस लाख रुपये सांगितले, मग आपल्याला पाच लाख तरी होतील. अरे दादा नो, काकडे सरांनी पंचेचाळीस सांगितले, पंचेचाळीस मध्ये काहीतरी experience होता ना त्या गोष्टीचा. तुमच्या वाट्यावर पंचेचाळीस नाही सत्तर लाख रुपये यावी माझी इच्छा आहे, पण ती कधी यावी? मेहनतीशिवाय ते येणार नाही, नशीब देणार नाही. छप ऊपर वाला छप्पर फाड़के नहीं देता भाई, छप्पर हमें हमें बनाना पड़ता है और उसको हमें फाड़ना पड़ता है, हे लक्षात ठेवा. तर नियोजन प्रॉपर करा, बेसिक गोष्टी पण शिका, आणि शिकल्यानं माणूस हे होत नाही. सगळ्यात मोठा जर विद्यार्थी कोण असतो माहिती आहे का? शिक्षक हा सगळ्यात पहिला विद्यार्थी असतो. तुम्ही म्हणसाल कसा? विद्यार्थ्याला शिकवल्या शिकवण्यासाठी जाण्या अगोदर आम्हाला पहिले प्रिपरेशन करावं लागतं की बाबांना हा टॉपिक त्याला शिकवायचा आहे. म्हणजे पहिले विद्यार्थी म्हणून शिकावं लागतं आणि मग विद्यार्थ्यांना शिकावं लागतंय. तर म्हणून मी तुम्हाला सांगतोय, माझं टोमॅटो ट्युशन आहे, तुम्ही शिका.
आणि मी तुम्हाला बेसिक पासून गोष्टी शिकवतोय, व्हिडिओ टाकतोय, काही जणांना वाटत असेल हे काय बेसिक गोष्टी बघायच्या का, पण मग माझं टार्गेट आहे की ज्यालाही येत नाही आणि ज्याला येतं ह्या दोघांनाही मला समान आहे. माझे विद्यार्थी माझ्यासाठी समान आहेत. जसे माझ्या क्लासमध्ये टॉपरही माझाच असतो आणि बॉटमवाला माझाही नापास होणार असतो. तो नापास होणार नाही याची याची मला काळजी उलट जास्त घ्यावं लागत असते. टॉपरला तरी ठीक आहे रे बाबा, तर चालतंय, तो धकून जाते, पण जो खाली नापास होणार असतो त्याला आम्हाला नापास होण्याची इच्छा नसते, कारण आमचा विद्यार्थी असतो, काढून द्यायचं पडतं आम्हाला वर्गातून. तर मग टोमॅटो क्लासमध्ये आले तुम्ही, म्हणजे टोमॅटो लागवडीची सुरुवात केली तर तुम्ही बेसिक आहे त्याला ऍडव्हान्स मध्ये मोडमध्ये जा आणि एकदम टॉप येण्याचाही प्रयत्न करू नका. असं माझं नाही, टॉप आले तर अतिउत्तम, आम्हाला खुशी असते बॉटमचा विद्यार्थी जर टॉप आला तर. पण अनुभवातून शिका, पैसे एकदम टोमॅटो शेतीमध्ये एकदम टाकू नका, मार्केट स्टडी करा, एवढंच माझं मत राहील. एवढा तेरा चौदा मिनिटाचा व्हिडिओ बनवण्यामागे, खडतर बोलण्यामागे हेच कारण आहे की उठून सोशल मीडियावर पाहून आणि याने हे केलं त्यानं ते केलं, टोमॅटो लावायचा निर्णय घेऊ नका. स्वतःच्या अंतर्मनातून टोमॅटो लावायचा निर्णय घ्या की नाही बाबा मला खरंच लावायचा, मी माझं शंभर टक्के टोमॅटो शेतीमध्ये देणार, योगदान देणार, तर तुम्हाला शंभर टक्के नफा होईल. तिथे तिथे तुम्हाला कोणी थांबू शकणार नाही. नाही झाला तर तो शंभर टक्के अनुभव तुमच्या शिदोरीमध्ये पडेल, तुमच्या ज्ञानात शंभर टक्के भर होईल. की जसं बल्ब जळवण्याचा प्रयत्न केला होता की हजार वेळा फेल झाल्यानंतर एक हजार एक वेळा जो म्हटलो ना आपण की शोध लागलाय बलाचा, पण एक हजार प्रयोग फेल झाल्यानंतर लक्षात आलं ना की बाबा ते प्रयोग करायचं काम नाही. तसं आपल्या टोमॅटो शेतीचे झालो फेल तर आपण मानू त्याला, नाही बाबा या गोष्टीत मी चुकलो तर पुढच्या वर्षी मी कान धरतोय. तर करा हे नियोजन करा व्यवस्थितपणे. आणि पुढे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकतच राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. इतर शेअर नवीन शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचे डोळे उघडतील की बाबा टोमॅटो केव्हा लावला पाहिजे किंवा कोणी लावला पाहिजे आणि लावल्यानंतर काय काळजी घ्यायची हे लक्षात ठेवा. म्हणजे सोशल मीडियाला आजपासून तुम्ही काय घ्यायचं सोशल मीडियामधून टोमॅटोबद्दल किंवा कोणत्याही इतर पिकाबद्दल तेवढंच घ्या, बाकी सोडून द्या. बाकी तुमचा अनुभवी स्वतःचा काम पाठीशी असू द्या. आता पुढचे आमचे नवीन व्हिडिओ येईल. माती लावली आज सकाळीच महिला मंडळांनी, आम्ही मजूर वर्ग वापरून, कारण की तेरा चौदा दिवस झाले टोमॅटो जवळपास. त्याच्यानंतर जे पुढचे शेड्यूलही मी तुम्हाला शेअर करेन, याचाही व्हिडिओ बेसिकली मी रेकॉर्ड करणार होतो, पण हा व्हिडिओ मला अर्जंट वाटलाय की नाही बाबा पहिले टोमॅटोचं वास्तव्य शेतकऱ्यांना सांगू द्या. खडतर बोलल्याशिवाय काय होतं, एखादा व्यक्ती खडतर बोललो ना त्याचा राग येतो, राग आला तरी चालेल, मला मान्य. काय होतं शेतकऱ्यांना, शिक्षक लोकांना सवय असते मुलाला खरं बोलल्यानंतर त्याला राग येत असतो, पण तोच पुढे गेल्यानंतर त्याचे डोळे उघडतात की तो म्हणतो नाही सर तुम्ही तेव्हा बोलले ते खरं होतं पण मला पटलं, आणि आमच्यासाठी तेवढीच गोष्ट चांगली असते. म्हणून मी शेतकरी बांधवांनाही म्हणतो काळजी करा, व्यवस्थित हे करा, लावा लावू नका हे म्हणणं नाही माझं, लावा, पैसे सांभाळून जपा, पैशाला व्यवस्थित जपा. आज लॉस झाला, राहिलेले पैसे आपल्याला उद्या कामी येतील. जर आज पूर्ण पैसे टाकून दिले, जसा तो शेअर मार्केटमध्ये एखादा नौका जातो, शेअर लावतो, पैसे सगळे हे होतात, घरदार जातो, तो कायमचा झोपतो. त्यापेक्षा कमी लावा, त्याच्यामध्ये पैसे कमवण्याचा प्रयत्न करा, ते पैसे परत पुढच्या वर्षी वापरा.
ना की याच वर्षी मला करोड करोडपती बनायचं आणि गाडी बंगला हेलिकॉप्टर घेईल. नाही, शेतकरी आपण दोन काळी काळी आहे आपल्या पाठीशी, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल. एक वेळ हार होईल, दोन वेळा हार होईल, तिसऱ्यांदा तर नाही होऊ ना. सातत्य राखावं लागतंय. मग हे सातत्य कायम ठेवण्याची मानसिकता तयार करा आणि मग टोमॅटो शेतीमध्ये उतरा. एवढं बोलून मी माझं भाषण म्हणता येईल तुम्हाला जर वाटलं तर ते थांबवतो आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, राम राम.